श्री स्वामी समर्थ मंडळी, कशा आहात तुम्ही? Jyoti kitchenvlogsमध्ये माझ्या सर्व गोड ताईंचे दादांचे अगदी मनापासून स्वागत आहे. चला तर आपण आपल्या कामाला सुरुवात करूया. आज खूपच घाई होती मला, कारण आज दोनशे वडापावची सकाळीच ऑर्डर आलेली होती, त्यामुळे खूप घाई होती. मी काहीसुद्धा दाखवलं नाही तुम्हाला, कारण खूप घाई होती, त्यामुळे पटकन येऊन कामाला सुरुवात केलेली आहे. मस्त असे वडे मसाला करून घेतला आणि बॅटर तयार करून घेतलं. गॅसवर कढई ठेवलेली आहे. पटकन मी थोडेसे वडापाव काढून घेतले, नंतर आंटीने काढले. मी थोडंसं आधी करून घेतलं, कारण आंटी आंटी तिकडे काहीतरी काम करत होती. म्हटलं तोपर्यंत मीच काढून घेते. त्यानंतर मी थोडेसे काढले आणि त्यानंतर मग मी पुढचं काम करायला गेले. बघितलं आधी तेल गरम झालेलं आहे की नाही, तर तेल गरम झालेलं आहे. फटाफट वडे काढून घेऊ. खूपच घाई होती आज मला. काढून घेतलेत मी वडे. त्यानंतर मी परत वड्यांचा मसाला कमी पडेल म्हणून बटाटे मॅश करायला घेतले, कारण दोनशे वडे करायचे होते म्हटल्यावर मसाला जास्त हवा, त्यामुळे मी दुसरा मसाला तयार करते. तोपर्यंत आंटीला सांगितलं वडे काढायला. आंटीने वडे काढले.
त्यानंतर मसाला करून घेतला मी आणि त्यानंतर पोह्यांची ऑर्डर आली तर मी पोहे करायला घेते. दोन प्लेट पोह्यांची ऑर्डर होती. फटाफट पोहे भिजवून घेतले आणि पटकन होण्यासाठी झाकण ठेवले, कांदा लवकर सॉफ्ट व्हायला पाहिजे म्हणून. एक साईडला चहा ठेवलेला आहे आणि एक साईडला आंटी पराठे करत आहे, कारण चार आलू पराठ्यांची ऑर्डर आली आहे. त्यानंतर मी आले आतमध्ये. माहिती आहे का, आज अकरा वाजले होते मला आतमध्ये जायला, एवढा वेळ झाला होता आज. सकाळची एवढी घाई होती की आतमध्ये येऊन बघायलासुद्धा वेळ नव्हता. त्यानंतर मी पटापट क्लिनिंग करून घेतली, झाडू वगैरे मारून घेतला आणि पटकन किचनमध्ये आले, कारण मला करायचे होते छोले. छोले भटुऱ्यांचा बेत होता, त्यासाठी पटकन आली. मसाला मी भाजून ठेवला होता. आता हा मसाला आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊ पटापट. यामध्ये कांदा, लसूण, मिरची आणि टॅमॅटो हे सर्व तेलामध्ये मस्त फ्राय करून घेतलेले आहेत. आणि हा मसाला काढून आपण आता मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. याची पेस्ट करायची आहे. फटाफट मी जारमध्ये काढून घेतलं.
पटकन गॅसवर कढई ठेवली, त्यात तेल घातलं, पटकन मिक्सरमध्ये वाटलेला मसाला त्यात घालून घेतला आणि मस्त फ्राय करून घेतला. छोले टाकून घेतले. शोल छोले आधी मी शिजून घेतले होते, काही थोडेसे अख्खे मसाले घालून. त्यानंतर पटकन भाजीचा बेत कंप्लीट झाला माझा. मीठ वगैरे, मीठ हळद सगळं मी शिजवताना घालून घेतलेलं होतं, त्यासाठी नंतर घालण्याची काही गरज पडली नाही. एकदम सर्व मेजरमेंट एकदम परफेक्ट होतं. चला तर आपण पुढील पाहूया आता पुढे काय करते ती. आणि हे झाल्यानंतर मी काही पुढचं शूट केलेलं नाही. मस्त छोल्यांची भाजी बनवली, कारण मॅडम आलेल्या होत्या, त्यांची ही ऑर्डर होती छोले भटुरेची. भटुरे काय मी शूट केलेले नाही, आंटीनी भटुरे बनवले होते. ही जी कढई आहे ना, ही भटुरे बनवण्यासाठी आहे. तेल गरम करायला घेतलं आहे. त्याच्या आधी मी कांदे पोहे करून घेतले. कांदे पोह्यांची ऑर्डर आली होती सहा प्लेट, त्यामुळे मी मस्त गॅसवर तेल तापायला ठेवलं. एक भांडं घेतलेलं आहे, त्यात मी कांदा कट करून घेतलेला आहे आणि छान असा कांद्याला आता आपण मॅश करून घेऊ. आपली भाजी तर रेडी झालेली आहे. मी एक साईडला कांदा काढून घेतला, त्याला मॅश करून घेते. छान असा त्याच्या लेयर्स निघाल्या पाहिजे म्हणून मॅश करून घ्यायचा.
त्यानंतर मी बेसन घालून घेतलं, तांदळाचं पीठ घातलं, हळद घालून घेतली, कश्मीरी मिरची पावडर घातली, अजवाईन क्रश करून घातलं आहे, जिरं घालून घेतलं, धनिया घातला. छान एकजीव करून घेऊ. मीठ आपण शेवटी घालणार आहोत बॅटर तयार झाल्याच्यानंतर. छान असं मिक्स करून घेतलं आहे आणि याचं बॅटर तयार करून घेऊ. परफेक्ट मेजरमेंट झालं पाहिजे. परत अजून मी थोडा धनिया घातला, थोडंसं तांदळाचं पीठ घातलं. आपण आपल्या बॅटरची परफेक्ट होतं आहे का नाही ते आधी बघून घेऊ. अगदी परफेक्ट व्हायला पाहिजे. त्यानंतर मी मिरच्या घालून घेतल्या. मस्त असं बॅटर तयार झालेलं आहे. शेवटी मग मीठ घालून घेतलं. मीठ सर्वात शेवटीच घालायला हवं, कारण माहिती आहे का, कारण याचं मेजरमेंट चुकतं, त्यामुळे मस्त परफेक्ट होतं नंतर. मस्त असं पटापट सुटसुटीत असे भजे डीप फ्राय करून घेतलेले आहेत मी. तुम्ही म्हणत असाल ही बाया काय रोज सांगते आम्हाला, मी आज एवढं शूट केलं आणि तेवढं शूट केलं. खरंच सांगते, कामामुळे वेळ मिळत नाही, पण करत असते काही ना काही थोडंफार. सो व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा कमेंट करून. या मग कांदा भजी खायला. मस्त झालेले आहेत, डीप फ्राय केलेले आहेत. आता हे आपण अर्धवट डीप फ्राय म्हणजे अर्धवट कच्चे आता हे काढून घेतलेले आहेत. यांना परत जेव्हा मॅडम येतील सांगतील की आता आम्हाला प्लेट लावा, तेव्हा मी ते भजे परत फ्राय करणार आहेत. मस्त असे परफेक्ट असे माझे कांदा भजी झालेले आहेत. हे बघा आंटी चहा गाळत आहे. हा हा चहा माझ्यासाठी गाळते ती.
मस्त भजी झालेली आहेत आणि बस आता मी एवढं शूट केलेलं आहे, कारण जास्त काही शूट केलेलं नाही, कारण वेळच मिळाला नाही, खूप घाई होती माझी. आज माझी कामंसुद्धा अर्धवट झालेले होते, एवढी घाई होती. क्लिनिंगसुद्धा माझं कंप्लीट झालं नव्हतं आज, खूप उशिरा क्लिनिंग करायसाठी गेली होती. तर बघू शकता भाजी काढून झालेली आहे, परफेक्ट रेडी झालेली आहे. तिकडे चालू आहे चपात्या बनवण्याची तयारी आणि एक साईडला भटुरे बनवणार आहेत, याच कढईमध्ये बनवणार आहेत. हे काढून झालं का इथं सुरुवात करणार आहे, पण त्याचं काही शूट केलं नाही मी, कारण वेळ काही मिळाला नाही. कारण दोन दोन तीन तीन जणी काम करत असताना माझा कॅमेरा इकडे तिकडे होत असतो, त्यामुळे मला पण भीती वाटते काही तेलात नको पडायला.